धर्म्या काका आणि पप्पा आणि तुम्ही एकाच ह्याच्यात.
हे एक वर्ष मोठे आहे, आम्ही 61चे.
मला ते एक वर्ष मोठे आहेत, पण शाळेची आठवण आम्हाला एक सांगा धर्म्या काका तुम्ही.
शाळेची आठवणमध्ये काय मी जास्त शिकलो नाही. <laughs> मी शाळेमध्ये दुसरीपर्यंत शिकलो.
हो हो, पण पप्पांबरोबर तुम्ही मित्र जो एकदम.
इथे आमची हा, आम्ही पूर्वी, आता हे आमच्यापेक्षा मोठे आहे, आम्ही
हा, एक वर्षात.
एक वर्षात, एक वर्ष.
61चे आहे, दोघे पण 61चे आहेत है ना.
आम्ही 61.
म्हणजे महिन्यातला आमचा फरक आहे, महिन्यातला फरक असतो.
तुमच्या बरोबर अजून कोण होता? तुमच्या बरोबर अजून कोण तुमचे मित्र होते, म्हणजे इकडच्या वाडीतले आणि आजूबाजू?
नाही ना, वाडीत आता आम्ही एका जन्माचं बोललो ना, ते आम्ही हे दोघे प्रकाश पवार,
हा
हा, तो मालगुंडकर,
हा हा
यशवंत माडू
यशवंत,
हा
आणि सिद्धार्थ जाधव होता.
बरोबर बरोबर.
आम्ही 5 जण आहे ना, एकाच वर्षातले, म्हणजे महिन्यातून
हा.
61चे.
फरक फरक, महिन्यातला फरक असतील आमचे, पण आम्ही एकाच वयातले.
अच्छा. हा हा.
आता त्याच्यातलं आम्ही दोघेच राहिलो,
होय.
होय
तिघे जण नाही राहिले,
हा,
होय होय.
तिघे जण ऑफ झाले.
यशवंत काका पण नाही, सिद्धार्थ काका पण नाही, आणि तो हा ना प्रकाश,
हा, पवार पण नाही, प्रकाश पवार.
प्रकाश पवार श्रीवर्धनला.
अरे हा, ते पण श्रीवर्धन. अरे बापरे, ते तिघही वारले ना.
तर तसे मध्ये कशी मग नंतर नंतर आता आम्ही तेव्हा हे नंतर मुंबईला गेले तेव्हा आम्ही मध्ये एकत्र आंब्याला जायचे.
हा
सकाळी मध्ये मेणबत्ती लावून कधी पण बनल तेव्हा.
हा.
अरे हे मला यांच्या पाठीमागे आई पिटाळायची, अरे बाबा तू जाशील उठशील ना तर आमच्या बाबूला पण घेऊन जा.
होय. हा हा.
तर ह्याने मला आंबे कलमाच्या खाली, रायवळच्या खाली, तिकडे इकडे तिकडे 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 फिरवली.
आ. <laughs>
अरे एकदा वरती गेलो तिकडे कुठे ती दत्तू आहे ना,
कधी कधी आम्ही बरोबर असायचो.
हा.
दत्तू, हा दत्तू त्याची आई होती सर्व.
दत्तू ती लय पिटाळायची
हा, ती असल्या दगडी घालायची मोठ्या.
अरे बाप.
हा
आणि मोठ्याने ओरडायची पण, वरडली वरडली की आम्ही फरार.
हा. <laughs>
तेव्हाचा काळ वेगळा होता.
हा.
होय
आम्ही बनल तेव्हा, मग रात्री 2 वाजो 3 वाजो कधी पण उठून जायचा.
काय म्हणताव काय एवढं?
म्हणजे आता कसं आहे, रवी हे मी हे आमची अशी, तो प्रकाश पवार अशी एक
हा
होय,
टोली होती आमची
हा हा.
जोडी आहे.
आंब्यांसाठी. हा, आंबे आणायला सकाळी, तर सकाळी उजाडलं की आम्ही नदीत जायचं, धुवायचं आंबे,
आंब्याचं आहे.
आंबे धुवायचे, ते
वाटून घ्यायचे.
होय, वाटून खायचे,
फुटलेले फुटलेले असतील ना ते काढायचे वेगळे, आणि अख्खे असतील ते काढायचे वेगळे.
हा.
अख्खे अख्खे वाटून घ्यायचे, फुटलेले वाटून
हा, हा.
अरे बापरे.
घ्यायचे.
म्हणजे असा, म्हणजे आजपर्यंत आम्ही लहानाचं मोठं झालोय, कोणाला आम्ही शिवी मात्र दिलेली नाही,
हा.
नाही नाही,
ओ येस येस.
कधीच नाही, भानगड कधी केलेली नाही आजपर्यंत. आम्ही तसं आहे, म्हणजे कुणाची दादागिरी, कुणाची
बरोबर बरोबर. हा, मारामारी वगैरे असं
हे असल्या
मारामारी हे
काय नाही.
प्रकारात आम्ही नाही.
नाही, म्हणजे माणुसकी दृष्टीने जशा पद्धतीने आम्ही चालत आलोय असं आहे.
येस येस. बरोबर बरोबर. आणि
शिवी ही आधीपर्यंत नाहीच, आम्ही तर कोणाला नाही.
तुम्हाला तुम्हाला
अशोक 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 मोहिते मोठा आहे,
मोठा आहे आमच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे, आमच्यापेक्षा मोठा आहे.
मोठा आहे.
तुम्हाला नारळावर यायचं चढायला?
हा, तेव्हा आम्ही तेव्हा नारळी असताना हे पण चढायचं, मी
आ?
मी लय
पण चढायचा.
बोला बोला बोला, त्या आठवणी सांगा जरा.
हा, नाही म्हणजे नारळीवर आम्ही पण पण तेव्हा आम्ही नारळ काढायचं कोणाचे, आमच्या वाडीतल्या लोकांचे नारळ होते तेव्हा दोघा तिघांचे, बाहेर आम्ही बामणाचे तेव्हा आम्ही हे चौघे
नाही नाही, सांगा, ते आम्हाला सांगतात. हा हा, नाही ना, ते बरोबर. हा
केतकीकडे केतकीकडे कोंड्यात आम्ही नाही.
पाचांची आमची टोळी होती, तुमचा रवी ये, पण कधी घरी नारळ नाही आम्ही आणायचो. कुठे नदीत असे एखाद्या खड्ड्यामध्ये तिकडे ठेवायचे आणि सकाळी दर दिवस जाऊन खायचे एक एक करून असे.
हा
पण तेव्हा ती
एकदा ते हे केलं होतं रडूच्या काढलं ना.
होय, रडूच्या इकडे मी एकदा सुपाऱ्या हे केला, तरीवर शाळेत जायचो ना, तर आपला हा काय तर झरेवाला, झरेवाल्याच्या कुमटामध्ये सुपारी होती एवढी लागलेली.
आप्पाचा आम्ही नारळ घेतला. परत
हा.
म्हटलं आता सुपाऱ्या काढायच्या आणि तरीवर नेऊन विकायच्या. त्या सुपारी काढताना बरोबर लाकीन आली तिथे.
हा.
लाकीन आली, माझ्या हातात बघितल्याबरोबर बाबा बाबा करायला लागली. आणि नंतर मला शाळेत पण नेली. तिथं पण शाळेत, ह्या शाळेत पण मारली. आणि मी तरीवर जायचो, शाळेत तरीवर कळवली, तर माझी तरीवर पण धिंड काढली.
अरे
तरीवर मला आणि आमच्या जानूबाबाच्या आनंदला मारली शिक्षकांनी.
हा, अरे बाप.
कळलं? वडील पण त्यावेळेस आले होते. आणि मी वाटतं रात्री आलो नव्हतो घरी. मी कुठे राहिलो खाली तरीवर शाळा सुटली. आता वडील मला मारणार, आई मला मारणार, त्या भीतीने आणि मी खाली त्या ह्याच्याकडे तुकाराम वाणी वरचा
हा हा, बरोबर.
हम्म.
घोड्यावरचा तिथं राहिलो. मग वडिलांनी वाटतं इकडं सांगितलं, लक्ष्मण मामा, कृष्णा मारगुलकर आणि गंगाराम मारगुलकर आणि रुपया बाबा अशा लोकांना वडील घेऊन गेले इकडनं धारेवरनं.
हा
आणि त्यांना वाटतं माहिती मिळाली की हा अमुक अमुक कोणीतरी मुलगा इथं आलेला आहे.
हा, की एक. हा
तर ते तिकडनं मला आणले. म्हणजे सुपाऱ्या पण चोरल्या.
तेव्हा
हा, नारळ नारळ पण एकदा उडी मारून
हा
नारळ
नारळ काढता काढता तुम्ही मग मला वाटतं बॉम्ब कोण केलं ती रडूचे कोणा काढत हा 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 हा
ते रडूचे नारळ काढले होते आम्ही, मग सकाळी दोघे जण नारळीवर चढले आपण,
सकाळी ना, हा रडू मी सांगतो, दिलीप पण होता,
हा.
आणि मग तो कंदील घेऊन आला नारळ.
तुम्ही होतात, मी होतो, हा, आणि कंदील घेऊन वरनं आला.
मग उड्या मारून खाली नारळावर उड्या खाली टाकून दिल्या ना,
नाही नाही टाकलं,
नाही नाही
अर्ध्यावर टाकले का?
नाही नाही उतरले खाली,
नाही नाही, मी पूर्ण उतरलो.
हा
खाली
मी काढले ते नारळ आणि नदीत टाकण्याचा प्रयत्न केला.
हा
तर धॉक धॉक आवाज यायचा ना,
आवाज येतो
हा.
तर वरनं वाटतं रडू आप्पा कंदील घेऊन आला होता.
त्याला माहिती नाही कोणाचं पोरगे,
पण त्याला
हा,
काळोख होता ना.
आम्ही दखल नाही दिली, म्हणजे आम्हाला बघितलाच नाही तो.
हो हो.
पण हे सगळ्या गोष्टी म्हणजे तेव्हा काळ वेगळा होता,
नाही, त्यावेळेस ते अल्लडपणा होता, तो अल्लडपणा होता.
अल्लडपणा.
भूक होती पोटाला, तेव्हा ती परिस्थिती तशी होती.
हा, हे एक मूळ कारण आहे की भूक होती पोटाला, साधना होती कमवण्याची.
दुसरी एक गोष्ट त्याच्यामध्ये होती, आता यांच्याकडे नारळ पण आमच्याकडे नारळ, हे सगळे खोबरं खातात ना, आम्हाला खोबरं का नाही?
हा, आमच्याकडे का नाही? बरोबर आहे. नाही,
आताची ती परिस्थिती नाही राहिली. आता आम्ही एवढ्या नंतर अकलेत आल्याच्या नंतर
समज
हो.
ते ते गोष्टी
आल्यानंतर सगळ्या गोष्टी सोडून दिल्या.
नाही, असमानता का हा तुमचा मूळ एक विचार
सगळ्या हा.
मग आम्हाला वाटायचं ना.
असायचा ना, अरे आमच्याकडे का नाही, त्यांच्याकडे कपडे आमच्याकडे का नाही.
म्हणजे ते ते कसं आहे, आपल्याकडे म्हणजे आम्ही लावल्याच नाही तर आपल्याकडे असणार कशा
हो.
बराबर, हे पण एक आहे, हे पण एक.
आहे की नाही? एखादा फळाचं तुम्ही झाड लावलंच नाही तर तुमच्याकडे फळ नसणार.
वा, बराबर बराबर.
हे आहे. तशा गोष्टी मग त्याच्यातून काळ बदलत गेला.
केतकीकडे,
हे मुंबईला गेले, आम्ही इकडे राहिलो, आम्ही पण थोडे दिवस मुंबईला राहिलो.
हा,
बराबर.
मग त्या सगळ्या गोष्टी विसरत गेलो आम्ही, विसरत गेलो.
केतकीकडे भरपूर नारळ काढलेले आम्ही, पाडलेले केतकीकडे कोंड्यामध्ये, कळलं की नाही?
केतकी. हा. तुमचं वय काय होतं त्यावेळेस?
तेव्हा आम्ही काय 15च्या आसपास असतो, 15च्या नसत, पण बिंदास आम्ही चढायचो तेव्हा.
नाही, 15 पण कमी कमी.
एवढे नारली मोठ्या किती असलं तरी चढायचं आम्ही.
काय म्हणतात?
म्हणजे मी कधी ऐकलं का, पाचवीला 10-12 वर्षाचा असताना, आपण 10-12 वर्षाचे असताना मुंबईला गेलो.
तेव्हा मुंबईला गेलो. तेव्हा
हा, म्हणजे हे सिद्धू आहे हा तर तेवढी थोडाशी मोठा.
त्याच्यापेक्षा थोडासा मोठा, थोडाशी उंची.
अरे बापरे, पण काय डेअरिंग काय, एवढं उंचावर ना, किती हाईट असेल त्याची, भरपूर.
एवढ्या लहान वयात मध्ये आम्ही डेअरिंग बघायला.
तरी पण ते कसं तेव्हा ती एनर्जी होती माणसाच्या अंगात,
एनर्जी एनर्जी.
हा, आणि आत्मविश्वास होता तुम्ही.
ती होती आणि ती सवय झालेली होती चढायची आम्हाला.
हा
आणि ती नारळ कोणाची माहिती आहे काय?
हा
लक्ष्मीनारायणच्या बागेतले. ती रडूआप्पाची नव्हे, लक्ष्मीनारायणची बागे,
हा, अच्छा. हा,
नाही, बोंबाबोंब झाली होती तिथे.
लक्ष्मीनारायणच्या. हा, बाबा झाली होती.
त्या आप्पा भटाच्या नारली नाही, तो तिथं आणून ठेवली ना देवाच्या.
नाही नाही, त्या नाही, त्या देवाच्या नावाची जमीन.
Yes yes.
आता त्याच्यापूर्वी भरपूर लोक आमच्या पूर्वीचं पण तसंच करायचे
हा हा, नाही ते.
तसेच करायचे.
परिस्थितीप्रमाणे, पण ते नंतर नंतर बदलत गेलं,
आमच्या वडिलांच्या पिढीमधले लोक आहेत ना, हे राम तात्या,
ते पण करायचे
हा हा
राजू म्हातारा, हे लोक भरपूर करायचे. त्याने आम्हाला सांगितलेलं आहे, त्यांच्या मांडवावर नेऊन ठेवायचे नारळ.
हा. ओ हो, हो, हो.
असं करायचं. पूर्वीची ती परिस्थिती होती.
हे खाली फोंडे आहे की नाही, फोंड्यामध्ये भरपूर नारली होत्या,
हा.
हा हा.
खूप नारली होत्या.
आता ह्या
होय.
ते खालचा मधू आहे ना,
खाली मधुवाले आहेत ना, मधुवाला हा
मधू
हा,
टॉपचा आहे.
पडले
मधू पण काढायचा.
मधू काका एक्सपर्ट होते, पण त्याच्यानंतर हाताला पाणी सुटायचं असं बोलतात.
हा, एक्सपर्ट होता. हा,
ही नारली खाली आहेत ना आता
हा
कोंड्यातल्या,
खाली, त्यांनी
हा.
कोंड्यात
कुठली नारळ ठेवली नाही
काय म्हणता,
त्याने मधू सगळ्या नारळ.
काढायची.
सगळ्या वर्षाच्या.
सगळ्यात एक्सपर्ट तुमच्यामध्ये कोण होते? मधू काकाच होते.
मधूच मधूच.
ते
चर पटकन वरती जायचे.
मधू मोठा होता आमच्यापेक्षा,
मधू मोठा होता.
एक वर्षाने तुमच्यापेक्षा मोठे.
माझ्यापेक्षा मोठा होता मधू मोठा, आनंद मोठा आहे जानूचा.
हा, मधू मोठा होता. मधू आणि परब्या बरोबरचे.
हा.
हा, परब्या पण मोठा आहे.
हो.
परब्या मोठे.
हा, आणि संतोष तुमच्या
अच्छा
नाही, तो लहान, तो आमच्यापेक्षा, माझ्यापेक्षा थोडा 6 महिन्याने मोठा आहे.
हा, आम्ही कोण चंद्रकांत आहे की नाही
अच्छा.
हे आणि हे
हा
आणि हे आपले आनंद, हे आम्ही एकाच महिन्यातले आहे.
हा. बरोबर.
एकाच महिन्यात.
बरोबर.
तेव्हाचा कसा काळ वेगळा होता, आताचा काळ
हा,
हा,
वेगळा आहे. आता तुमच्या घरी नारळ आहे, खाऊसं वाटत नाही.
आणि धर्मा मोठा आहे.
आता आमच्या घरी नारळ आहे पण
खाऊशे वाट.
हा, आता अजिबात आम्हाला होत नाही.
इच्छा नाही होत खाण्याची. तेव्हा आम्ही एक एक नारळ खायचो दिवसाला, काय वाटायचं नाही आम्हाला, अशी परिस्थिती होती.
एकदा एकदा मी केतकीकडे नारळ पाडलेले, म्हणजे तुकाराम दादांचा खाली सडकेमध्ये आंबा होता, तिथं घुशीच माती होती, त्या घुशीच्या मातीत खोबरं पुरून ठेवलं.
हा.
आणि कसं आहे, रस खायचा स्वतः फेकून टाकायचं,
फेकून टाक.
हा.
असं म्हणजे थुकून टाकत राहायचं.
आ,
अशी परिस्थिती मध्ये तेव्हा काय वाटायचं नाही, पण आता काय खावसं वाटत
हो.
आता सोडलं ना, समजायला लागल्यानंतर
नाही. आणि ही चोरी बोललं ना आता
नाही, ते ते समज आल्याच्या नंतर नाही.
ते आता कुठल्याच गोष्टीचा असा कुणाचे हात लावायचं वाटत नाही, जेव्हा समजायला लागलं तेव्हा.
अजिबात. बरोबर, बरोबर. नाही आपण. होय, होय, होय. आणि मग आंब्याचं वगैरे काय आठवण आहे का तुमची लहानपणी? आंबे वगैरे काय? आंबे, गरी, फणस?
आंबे हेच आता आम्ही काय कुणाची चोरी नाही आंब्याची करायची, मतलब
हा हा
आंबे नाही आम्ही तसे
पडलेले आंबे आम्ही आणायचे.
मी मी आहे की नाही, मी
पडलेले आम्ही जमा करायचो.
हा
हा,
अजिबात नाही.
हा
पडलेले.
नाही नाही, ऐका माझं. ते ते कोणाचा समजा काकडी असो, चिबूड असो, इथं
हा हा. होय.
मधु एक नंबर
मधून या इथे डोंगर तो हे समोरचा डोंगर होता की नाही, हा हे इथे हे
डेम्याच
ही समोर देमेन देमेन
या समोरचा देवाच्या त्याच्यामध्ये आम्ही संध्याकाळी गेलो 7च्या नंतर, 7 7:30 वाजले असतील, काळोख झाला एकदम.
हा.
आणि गेलो गेलो कसं तरी रस्ता काढत गेलो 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 वरती, अगदी बघतोय बघतोय कुठे बघतोय आहे काय बघतोय.
तोच आहे काय, चिबूड चिबूड आहे काय,
हा, तरी कसं काय साल्याने बघितलं, वरती होता.
बरोबर.
7च्या नंतर पण होता तो. हा, राखण करत होता.
राखण करीत होता.
बघितलं ना, गेला कशाला विचारतो मी कुठे बाहेर, कोकणाच्या बाहेर, हा आतमध्ये. म्हटलं कोकणाच्या बाहेर काय, आपण फक्त घ्यायचं,
<laughs>
आपण तो देईल तर घ्यायचं ना, आपण बाहेर राहायचं लांबच्या लांब.
हा.
आणि कशाला तो मधू त्या कोकणाच्या वरनं उडी मारून पळाला ना.
मधू.
होय काय?
मधू लय जबरदस्त, मधू एवढा एकदम लय.
हा.
अरे हे इकडे केळीच्या पाण्यावर तिकडे ना होतं कोणाचं तरी, केळीच्या पाण्यावर तिकडे वरती, हा तिथे काय केलं, गुरावरनं आणले ना तिकडे टोकीवरनं.
हा हा,
मग ते राखण्याने कसं काय करतात, एक कोणातरी गुरं आहे तर लवकर जवळ असेल लवकर तिथनं हळत नाही, हळत नाही.
हलत नाही.
आम्ही कुठे गुरं आणली, गुरं पुढं आणली हरणीच्या वाटल्यापर्यंत इथे पत्रावाच्या इथे गुरं आणली इथे, आणि इथून परत परत गेला. गुरं राखणार मी
<laughs>
म्हणजे गुरं गोठवली,
गेले. हा हा हा,
हा.
गोठवली, एकत्र केलेली.
ठेवली गेले.
परव्या म्हणजे?
हा रे पांडुकाकाचा मुलगा, इजाचा मोठा
तिच्याचा भाऊ.
अच्छा.
भाऊ
हा हा
हा.
प्रभाकर.
प्रभाकर, हो हो, अच्छा.
हा. आणि अरे काय काकड्या चिबूड पुढं आणले काय विचारू नका. ते खायला खायला
तेव्हा
<laughs>
कापून पण टाकून द्यायचं.
गोल ते गोल करून आणायचं.
हा, काय केलं ते वाईट केली.
बेकार परिस्थिती एकदम. हा हा हा.
ते काय मधू बोलला ना, मधू मधू मला बोलला, अरे बाबू, म्हणजे काय, हा आहे ना, म्हणजे पण नासधूस हा परब्या.
हो. होय. हा.
परब्या काय करायचा, शेतात गेला ना, कणसच असे हाणून टाकायचे.
हा.
ते वाईट ना.
वाईट.
तुम्हाला एखादं फळ तुम्ही काकडी, कौसर, हे चिंबुडे
हा.
हम्म.
ते आपलं घ्या, पण ते जेवण नाश करणं.
अरे तो एवढं हे करायचा म्हणजे ते काकडी म्हणा हे ते खाऊन आल्यानंतर परत मी घरी घरी पण भांडणं करायचा.
घरी इथं घरी
हा, जेवणासाठी.
हम्म.
हा, घरी पण करायचा हे.
परब्या
परव्या. हा.
परब्या आमच्याकडे पण राहायला होता. बांद्र्याला 1-1.5 वर्ष राहिला.
हम्म.
पण ते पोपट पोपट टीव्ही झाली होती.
टीव्ही झाली होती.
पोपट पोपट.
होय काय?
मग नंतर इकडे आला तरी पण बापाने लक्ष दिलं नाही.
हम्म.
हो, ते माहिती.
ते तुम्हाला माहिती आहे, बापाने लक्षच दिलं नाही.
हो, नाही त्या सवयी आता त्यांच्याच आहेत ना, आता काय करणार.
तर ते कसं आहे, प्रत्येकाचं वागणं सवयी समजा.
वागणं आहे बरोबर, स्वभाव वागणं आहे ना.
आता आम्ही पण मुंबईला होतो, आम्ही तुमच्याकडे पण राहायला होतो
हो.
होय ना,
बांद्र्याला.
बांधायला होतात तो ना.
आमच्याकडे होता ना,
हा.
होता
होता ना.
हो.
आम्ही राहायला.
होय होय.
चंद्रकांत होता, संजय होता, मी पण होतो.
याचा भाऊ पण होता, हा पण होता, चंद्रकांत, संजय, अनिल,
हे राहणं होतो.
तुमचे भाऊ कोण?
तो आनंद, आनंद
आनंद अलिबागला.
हा हा हा.
म्हणजे असे लोक राहायला होते, पण ते प्रत्येकाचे वागणं आहे,
गुन्हे आता सुरुवात.
तेव्हा काय होतं, हा, तेव्हा आपल्या लोकांना म्हणजे मुंबईला जायला गेले की नाही, रूम नव्हते कोणाकडे,
राहणं, स्वभाव हा वेगळा वेगळा प्रत्येकाचा असायचा.
हा,
जागा नव्हती ना आणि
जागा नव्हती.
बरोबर आहे.
हा,
खाण्याची व्यवस्था नव्हती.
हा.
खाण्यापाण्याची व्यवस्था नव्हती.
तेव्हा ते कसं आहे, एखादा बाई चार चार माणसं जेवायला आहेत तर त्यांना जेवण द्यायचे.
एखादा कोणाचा रूम असला की नाही तिथे सगळे लोक हा
हा.
आताची कशी परिस्थिती आहे, एक बाईला स्वतःच्या नवऱ्याला पण जेवण द्यायला भारी पडतं.
नाही आहे. भारी
हा
असे आता
पडतात आणि
कामावर
परिस्थिती.
परिस्थिती आता
निघाला की कधी कधी डबा नाही, हे नाही.
नाही ना ते आताच्या
हा.
तेव्हाच्या 10-10 लोक जेवायला असायचे, पण ते 3 वाजता 4 वाजता उठून ते डबे तयार
हो, जेवायला असायचे ना आमच्या आका तर होते ना.
आका करायची ना
करायचे.
हो,
आकानी.
वर्णी आका वर्णीचे आमचे 10-10 जण असायचे.
मग
किती ते कोळवलकर पण होते, बालू बिलू हे ते भरपूर
हो,
सगळे आता.
लोक आपल्या वाडीतले सगळे.
थोरला थोरला बाबा पण होता,
थोरला बाबा होता तिथे,
हा,
पांडू बाबा होता,
पांडू बाबा होता,
बरोबर.
गणपत काळू होता, गंगाराम काळू,
गणपत काळू होता, गंगाराम होता.
हो हो.
शिवराम मालू हे तिथे राहिलेले.
हा आहे.
हम्म.
मग
बरोबर.
ज्याची खोली आहे तिथे 4-5 जण असायचं म्हणजे असायचं.
म्हणजे तिथे काय एवढीशी खोली, एवढीशी रूम काय आहे की नाही, हा, त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन फॅमिल्या पण
अरे, गॅलरीत झोपायचे आहेत ना सगळे? गॅलरीमध्ये झोपायचे.
आणि आमचे वडील पण नंतर
गॅलरी. हा
हा.
आमचे चुलते पण गेले,
हम्म.
हा, मी पण 7-8 वर्ष राहिलो.
दादा पण नंतर गेले, इवन चवेकर पण तिथे राहिले, सुनील पण
हो, सुनील तात्या पण होते ना.
हा.
बरोबर. तुम्ही नाही ना वरळीला?
नाही, वरतीला नाही, आम्ही बांद्र्याला.
तिकडे नव्हते, वरळीला नव्हते, ते बांद्र्याला.
पण तुमचा आजोबा होता ना,
बांद्रा.
हा,
हा.
रात्री आम्हाला शनिवार असला की शनिवार रातभर काय काय केलं, सकाळपर्यंत राहायचो. तो खामकर काय त्याचं नाव,
काय कॅट खेळायचा?
माहिती आहे,
हा काय त्याचं बाजूचा आपला तो
बबन खामकर,
म्हाताऱ्याला ते तिघ जण पोरगे ते डॅनिंग भंडारे,
ते भंडारे, भंडारे
भंडारे, येस येस, पक्या पक्या.
संजय मी, हा संजय ते भंडारे पण ते म्हातारे
हा
भंडारे ते पत्ते खेळत असायचे.
आणि तुझे आजोबा
हा हा
ती ही आहे का ती बाई आहे?
संजय मी रातभर क्या म्हणजे काय जुगार नाही,
आहे वारली,
हा.
मेंढीकोट
कोण?
ते भंडारे पण
असंच मेंढीकोट.
असा टाइमपास म्हणून
वारले.
नाही.
नाही, तिचं ती याच्यामध्ये तिचा नवरा वारला होता तो.
असा होता
कोणाची?
अरे
हा, ती वासंती मोरे, मोरे,
ती मोरे मोरे.
मोरे मोरे मोरे. तू आता तो हा
वासंती मोरे.
ती गावी आहे का?
होता ना काय?
ते का नवरा मेल्याच्या नंतर कामाला राहिली नवऱ्याच्या, त्याच्यानंतर पेन्शन घेतला आणि नंतर ती आता वाटतं कुठं गावी गेली.
हो.
का तो होता तो काय त्याचं नाव?
तो ज्ञानदेव.
हा हा हा.
ज्ञान तो.
हा, त्यांच्यावर भांडणं पण झाली होती.
त्याच्यावर भांडणी झाल्या. तो भंतेजी पण फालतू होता तो.
भलतेची पण चांगला होता.
फालतू होता, फालतू होता.
<laughs>
भंतेजी गिरी करून तो फालतूगिरी करायचा, तो गुंडागिरी करायचा तो.
हो,
तर काय आहे, शेवटी नैतिकता महत्वाची आहे. आपण वागणं, बोलणं, चालणं ना, नैतिकता सगळ्यात आपला कॅरेक्टर आहे ना, कॅरेक्टर सांभाळणं गरजेचं आहे. तुम्हाला कॅरेक्टरमुळेच लोक मान देणार, नाही तर लोक मानच देणार नाही.
नाही तर काय, ते आहे.
बरोबर.
है ना? मग तुम्ही किती काही मोठे असलात तर तुम्हाला कोण मानच देत
तुमच्याशी किती संपत्ती असो, काय असो, त्याला काय महत्व नसतो.
त्या या बिल्डिंगी तोडल्यात का आहे?
एक माणसाचा शब्द चांगला पाहिजे,
हा,
हा.
माणुसकी पाहिजे, आपुलकी
गव्हर्नमेंट कॉलेजच्या बिल्डिंगी तोडल्यात का?
आणि तुम्ही कसं वागताय दुसऱ्याशी.
पाहिजे. हा, ते पाहिजे.
आता थोडंच आले.
बरोबर.
गव्हर्नमेंट कॉलनीतले 4 आणि नाही, 4 नंबर, 3 आणि 4 तोडले.
सगळं तोडली, सपाट केले सगळं.
हा,
सगळं सपाट.
म्हणजे आपल्या ते आमच्या वडिलांचं कार्य झालं ना, तो प्रज्ञा बुद्धविहार आहे,
म्हणजे कम्युनिटी हॉल होता ना जो एक तो प्रज्ञा, ते सगळं पूर्ण.
तोडून टाकलं.
तर त्याच्या बाजूचा आमचं लग्न झालं ना,
फक्त 8 ते 9 चालू आहे. 8 9 नंबर आणि 10 नंबर आहे.
हा.
त्यात चालू आहे.
आईला आमचं लग्न झालं, तो
ते लोक आहेत तिकडे, बिल्डिंग आहेत, बाकी सगळं सपाट.
हॉल पाडली, त्याच्या
5 नंबर आहे, पोलीस स्टेशन
पाच पाच आहे
समोरच्या थोडी बिल्डिंग पाडली, सगळं
पण
आहे ते आहे.
सपाट केली.
पोलीस स्टेशन आहे जरा.
आहे ना.
होय.
पोलीस स्टेशन आहे 5
बाकी सगळं सपाट केलं. एकदम विचित्रच वाटतंय, वेगळंच वाटतंय असं.
तर तेव्हा ते बांद्र्याचा काळ वेगळा होता ना, जबरदस्त होतं.
लहानपण. होय. मग तुम्ही किती वर्ष राहिलात मग मुंबई?
तरी आम्ही 4-5 वर्ष राहिलो.
4 वर्ष. मग तुम्ही कुठे कामाला असायचात?
मी असं टेम्पररी मध्ये असायचं.
ते गावठी खात्यात, टेम्पररी मध्ये गावठी खात्यात.
टेम्परवारी. ओके.
पहिलं मग ते टेलिफोन मध्ये होतो, मग ब्रेक दिला, मग नंतर आम्ही गेलोच नाही,
हा. होता. हा.
ते तुम्ही नाही, तुम्ही ते हा.
असं झालं. नाही तर आता पण ते परमनंट रिटायर झालो असतो
हो,
होय, ते ते थोडंसं मिस झालं.
असं आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही मेहनत करून हा इथे व्यवस्थित
चला ठीक आहे, काय नाही. होत ते. होय.
तेव्हा काय ब्रेक द्यायची.
हा, ब्रेक द्यायचे.
ब्रेक म्हणजे 4 महिने खड्डे खोदून, हा, पावसाचं आहे की नाही,
2-3 महिने असं द्यायचं पावसाचे.
हा.
मग त्याच्यामुळं आपलं जे हे
कंटिन्युटी नाही राहायची ना,
लिंक लिंक तुटायची ना कंटिन्यू.
हा हा, लिंक
हजेरीची लिंक तुटायची ना.
मग कुठेतरी कामाला राहिलो, मग कोण परत जातो तिथे, असं झालं ते.
तुटायची ना. माझं काय झालं, दोन वेळा मला टायफॉइड झाला.
अरे.
हम्म.
हा, दोन वेळा टायफॉइड झाला. एक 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 दीड दीड महिना त्या आपल्या दररोज आपल्या याला होतो, ॲडमिट होतो. मग कामाचं तिकडचं हे झाल्यानंतर मग गावाला यायचं ना.
होय,
हा, मग तो माझा ते गॅप पडायचा ना तो.
हम्म. बरोबर.
हा, म्हणजे वर्षाचे 240 दिवस भरले पाहिजे. हा,
हा, तरच परमनंट.
बरोबर.
हा, तर पुढे
अच्छा.
हा
तर तुम्ही तरी निदान लवकर तरी झालं, पण हा पांडू मामा होता ना, तो तर फारच लेट झाला परमनंट.
हा हा हो.
त्याला तो फार रखडला होता.
हो.
हे नंतर गेले लोक परमनंट झाले, पण पांडू
येस येस येस. कांबळे ना?
हा, तो तो
मामा, हा कांबळे,
हा.
शिकलेला होता.
पण त्याला परमनंट लवकर नाही केलीत ना.
होय काय?
हा, तो शिकलेला चांगला होता.
आणि तो ऑफिसमध्ये पण होता, ऑफिसमध्ये पिऊन मध्ये होता.
पिवन मध्ये काम करायचा तो.
हो.
हा.
मस्त
आम्ही सगळं बाहेर रस्त्यावर.
मस्त.
मग नंतर मग उशिरा परमनंट झाल्याच्या नंतर ह्यांच्या परीक्षा झाल्या, यांच्या परीक्षा घ्या
हा, मग तुम्ही गोवंडीला काकांना हे करायला गेलात मग?
नाही, ते Telephone mechanic.
नाही. ते मेकॅनिक.
मेकॅनिकल. हा.
अच्छा.
मेकॅनिकच्या परीक्षा दिल्या.
मग मग तिकडे आलो होतो.
तुझा मामास मोठा ज्ञानदेव मामास आणि हे एकाच वेळेस परीक्षा दिली.
हा हा.
हा हा.
होय काय?
तिकडे बांद्र्याला आलो होतो मी तिकडे तिकडे.
हा.
बांद्राला आले होते परीक्षा द्यायला.
हा
होय काय?
ते सेंटर होतं भांडरचा टेलिफोनचा एक्सचेंज.
हा, तिकडे हा, टेलिफोन.
हा. मग पास झालात.
हो हो.
मग पास झाले, मग ओके झालं.
मस्त. मग प्रमोशन.
हा.
क्या बात आहे, जबर. <laughs>
पास झालं म्हणजे, पण शिक्षण नव्हतं तरी पण आपलं.
पण ते अनुभवाने पास झाले,
हा.
अनुभव अनुभव.
अनुभवाने.
अनुभवामुळे.
शिक्षण तेव्हाच्या नोकऱ्या भेटायच्या.
हा हा.
हा, बरोबर बरोबर.
तेव्हा शिक्षण नसलं तरी नोकरी कुठेही तुम्हाला चांगला जॉब
बरोबर.
आपल्याला थोडंसं म्हणजे गणित थोडंसं तर मराठी येत लिहायला
भेटायचा.
येत.
वगैरे येत होता. आता इंग्लिश वगैरे नाही, इंग्लिश येत नाही मला.
हा. इंग्लिश नाही.
मला ठेवला मी बाहेरच्या ओळखीने गेलो.
हो.
बाहेरच्या ओळखीने गेल्याच्या नंतर गेलो तो कुठे वाळकेश्वरला. वाळकेश्वरला विलासचे वडील होते, देवराम दादा होते.
हा
तर देवराम दादांच्या ओळखीने मला म्हणाला, कोणाला तरी त्याने सांगितलं, माझा भावाला आहे ना, त्याला पोरगा आहे, त्याला पुढे कंटिन्यू करा.
हा
मग मी तिथे परमनंट झालो असतो.
हा.
आपल्याला तिथे राहायचं नव्हतं, तर आपण कशाला इकडे थोडं कर, तिकडे थोडं कर, आई
हा.
कोणी एअर इंडियामध्ये पण होता का?
वडील. हा, सेंटर
एअर इंडियामध्ये पण.
सेंट्रल ऑर्डरमध्ये तुम्ही होतात?
हॉटेलमध्ये पण होतो ना.
तेव्हा मी होतो तिथे
मग तेव्हा
हो.
साईडला.
होते.
तेव्हा नोकऱ्या मिळत होत्या.
अरे बा, तुम्ही किचन डिपार्टमेंटमध्ये होतात ना?
मी किचन डिपार्टमेंटमध्ये होतो.
नोकऱ्या मिळत होत्या तेव्हा.
हो.
नोकऱ्या मिळत होत्या.
आता आता तसं ना.
आता काय पूर्ण हे झालं ना, आता काय सगळं पुरं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम झालं.
म्हणजे धर्मा काकांना पण माहिती आहे सगळं.
हो, सगळी आमची बांद्राची सगळी हिस्ट्री त्यांना माहिती आहे.
हिस्ट्री सगळी माहिती आहे. म्हणजे कॉलनीमध्ये मारामाऱ्या काय ते सगळं माहिती असेल ते.
हा, सगळं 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 माहिती आहे.
बापरे.
पण तिकडे काय 8 नंबरला जास्त भानगडी नसायची, त्या 9, 10 त्या साईडला जास्त भानगडी,
कोण कसं कुठे होतं. आमच्याकडे भानगडी नसायच्या.
हा, ते पिक्चर वगैरे लावले कधी काय.
9, 10 आणि 4 आणि 5,
त्या तिकडे भानगडी जास्त.
हा.
7 नंबर आणि 4 नंबरचा वाद असायचा.
वाद असायचा. बरोबर बरोबर.
आता कसे 8 नंबरवर तरी त्या 5 नंबरला पोलीस स्टेशन वगैरे आलं,
हा,
त्यामुळे तिकडे नाही जास्त काय लफडा.
त्याच्यामुळे कसं
<laughs> बरोबर बरोबर.
आता काय गव्हर्नमेंटमध्ये भरतीच करणं सगळं सोडून दिलं तर मग आता
सगळं सगळं
प्रायव्हेटायझेशन झालंय सगळं.
मग तेव्हा गव्हर्नमेंटचे रूम पण मिळत होते ना राहायला, म्हणजे कामाला गव्हर्नमेंटमध्ये रूम पण मिळत होते.
होय. रूम पण भेटले.
हा हा.
सगळं दादा. त्याच्यानंतर मग सरकारी नोकऱ्यामध्ये जे कर्मचाऱ्यांच्या मुलांना ठेवायचे ना,
हा.
ते सुद्धा बंद केलं, बंद केलं.
ते बंद करून टाकले. ते बंद करून टाकले, ते उलटे करून टाकले सगळं.
हम्म. काय.
त्यांनी डायरेक्ट सगळं कॉन्ट्रॅक्ट सिस्टम काढला ना, म्हणजे
कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम काढल्या.
चला आता आम्ही
कोणाला
बसा बसा.
पण जातो.
परवडण करायचं पण नाही आणि कोणाला पेन्शन किंवा कुठला पगार पण द्यायचा नाही ना.
हा, असं काढले नंतर
हो.
गव्हर्नमेंटचा पैसा जास्त जातो ना त्याच्यामध्ये, आणि हे लोक गव्हर्नमेंटमध्ये राहिल्यामुळे त्यांना काम करत नाही.
ते काम करत नाही आणि
हा हा.
वय गेला तर आपल्या मग ते खालीच ठेवणार त्या.
मग ते आपल्याला ते एकदम आता हे करून टाकले.
तर ठीक आहे.
आपल्या लोकांना वरती आता ते हे करू देत नाही, किती पण सांगा.
चला.
छान वाटलं आठवणी तुमच्या आपल्या बोलायला भेटला तुम्ही एकाच समवयस्क तिघही तुम्ही भेटला.
हा,
काका फक्त एक वर्षाने मोठे.
आता कसं आहे, आम्ही काय दारू बिरू घेणारे नाही म्हणून आहे अजूनपर्यंत.
आम्ही निर्व्यसनी राहिलो.
हा, हे मला बोलतात पप्पा.
पिणं नाही, खाणं आहे, पिणं नाही, एवढं आम्ही काय प्यायचो काय
पप्पा बोलतात. हा, सुपारी म्हणजे तुम्ही दारू नाही, सिगरेट नाही, दुसरं बाकी काय व्यसन?
काय नाही, व्यसन नाही काय. आता काय कधीतरी आम्ही कधी घेतली तर
टिकलं कोण? टिकलं कोण?
हा, टिकले कोण तुमच्या बरोबर?
निर्व्यसनी आहेत ना ते टिकले, हे लक्षात घ्या.
बरोबर. जे जे तुमच्या बरोबरचे होते सगळे ते.
शरीर आणि आपलं शरीर कसं आहे, आम्ही मेहनत करतो,
मेहनत करतात ना ते,
हा.
त्याच्यामुळे अजूनपर्यंत शरीर अजून आम्हाला साथ देत आहे.
मेहनतीचं शरीर टिकून राहतं.
त्याच्या पुढचं काय सांगू शकत नाही.
येस.
हो ना.
बरोबर बरोबर.
आता आमचे काय आता 65 वर चालूच आहे.
होय.
त्याच्यामुळे
आता आपल्या वयाचे किती लोक अगोदर
मग आमच्या नंतरचे किती लोक गेले.
होय.
तो शंकरचा प्रकाश होता की नाही, तो आमच्या माझ्या वयाचा होता.
होय काय?
हा प्रकाश प्रकाश प्रकाश. आता तो अंधेरीला डीएन नगरला राहायचा नाही प्रकाश, विकासचा भाऊ विकास
शंकर. हा हा, अच्छा अच्छा, हा, हे शंकर कोळी.
हा, तो
हा, विकास दादांचे
शंकर कोळी. हा
हा एकाच वर्षाचा आहे तो.
भाऊ. येस येस, ते तुमच्या वयाचे.
हा, त्यांच्याच वयात.
अच्छा, ते आलेले दीदीच्या लग्नाच्या वेळेस आलेले मिटिंगला एकदा, पण ते एकदम तब्येत, ते स्पीडोमीटर लावून आलेले.
ते शुगर जास्त प्रमाणात.
ते कसं आहे, शुगर त्याला आजार असतो, कुणाला आजार असतो त्याच्यामध्ये
त्याला ते डायबिटीस, शुगर हे ते सगळं.
येस येस.
संपलो, कोण व्यसनमध्ये संपलो.
पण तो निदान बसायचा तरी भावकीने, मुलग्याने अजिबातच सोडून दिलं.
नाही,
होय होय.
मुलगा त्याचा येतच नाही.
तो आता येणार मला नाही वाटत.
भाऊ पण कुठे येणार त्याचा?
हा भाऊ विकास कधीतरी येतो, कळलं की नाही?
बरोबर.
पण तो ती मला वाटतं त्याची बायको अन्य कास्ट मधली होती ना.
हो,
हा, असेल असेल.
हा, शर्मकार समाज.
बरोबर.
त्याच्यामुळे तिने ते मुलाला हा त्या पद्धती हे
संस्कार ते दिले. कसं आहे, एखादा आपण त्या समाजामध्ये जातोय, ज्या समाजामध्ये आपण आहे, तर आपला समाज सोडून आपण दुसऱ्याकडे जातो कशाला?
हा.
काय फायदा त्याचा?
बरोबर.
काय आपल्याला त्याच्यातून फायदा भेटणार आहे? मग तो समाजात तुम्ही राहून फायदा पण नाही का?
बरोबर.
ज्याच्याशी लग्न केलंय तो आपण आता बौद्धामध्ये केलाय की नाही, आपण त्या समाजाला धरून धरून पुढे घ्या,
हा, मग त्याला स्वीकारलं पाहिजे.
धरून बरोबर बरोबर.
परत पाठी जाऊ नका आपल्या मुलांना घेऊन, ते बराबर नाही.
हा. नाही नाही, ते योग्य नाही.
तर तिने तसं केलंच नाही ना, तिने उलट करून टाकलं आणि तिने सगळ्याशी
तिने तसं हा, पण
बरोबर.
असं असं करून टाकलं.
पण तसं नाही केलं पाहिजे. आपण ज्या समाजामध्ये जन्माला आलो तो समाजच आपण धरून राहिला.
तसं नाही करा. आता तो पोरगा, आता तो पोरग्याला भावकी नाही, गावकी नाही, काय नाही, काय नाही.
येस.
आता आपला दिलीप पण तसं, त्यांनी पण तसं, ते पण मुलं आता गेलंच ना.
तर ते पण तसंच गेलं. ते पण
<laughs>
तुम्ही जो समाजात जन्माला आलो ना, तुम्ही दुसऱ्या समाजाचा चुतुरा करतोय ते बराबर नाही.
हो. बरोबर.
मग त्या समाजात राहून तुम्ही काय फायदाच नाही. आता त्या मुलांचं तसंच झालंय ना सगळं.
नाही नाही, त्यांना.
ती आई आता त्या इतर समाजाची, तसं ते त्या समाजातच मुलं राहणार.
बरोबर.
आता आपला समाज दुसरा
ठीक आहे, आता आपापली त्यांच्या आई वडिलांची ती चॉईस, आपण काय बोलू नाही शकत.
आपण काही करू शकत नाही.
नाही, पण ते संस्कार आहेत ना, ते तुम्ही त्या समाजात आहेत त्या समाजात द्या, दुसऱ्या समाजात देऊ नका, असं आहे ना.
हा. येस. बरोबर. तर तुम्हाला पोहायला यायचं ना?
हा,
तुम्ही पोहायचा आता नदीमध्ये वगैरे?
तेव्हा आहे ते, तेव्हा आमचा दिवसभर ते नदीतच असायचा.
भरपूर वरचा ठेवलेला होता.
हो.
पण तेव्हा मे मध्ये पाणी असायचं, ढोव असायचं मोठं मोठं.
मे मध्ये मोठे मोठे ढो असायचे.
हा हा. फुल असायचे ना?
त्या टायमात आता पाणी राहिलंच नाही.
फुलगट असायचं. होय, आता रेवा आला सगळा.
आता पाणी नाही,
आता ढोव ते होरून गेलं सगळं.
वरून गेलं.
आणि तेव्हा कसं आहे, तेव्हा आम्ही लहान असे 10-12 वर्षाचा होतो ना, ते दगड असली ना आतमध्ये तर बाजू बाजू करायचं, म्हणजे ते ढोव पडून राहायचे पेवायला
वरून गेले. हा. होय होय.
हो.
असं.
आमचे ढो म्हणजे वरती केतकी केतकी साखरांबीचा वरचा ढो, त्या वरच्या ढोवाच्या पण वरती एक ढो होता.
साखरांबीचा.
हा.
त्याच्यानंतर खाली इकडे पाताळी
पाताळी
हा.
आणि खाली तागोलीचा.
हा.
असं.
इकडे <laughs> गवलेल्यावर आम्ही कधी जायचो नाही.
मासे बिसे पकडायचा, आता मासा पण राहिला नाही.
मासे.
हो.
असं कुर्ल्या पकडायचं.
किरव्या.
आता साखरांबी बोलतो ना तो नदीले, तिच्या खाली ढोव होता, वरनं पाडायचे, ढोवात पाडायचे, आंबा खायचं.
हा.
हा, साखरांबी.
असं होतं.
ती साखरांबीचं गेले काय साखरांबी?
हो.
हाय, पण ते आता आंबा खराब झाला, आता तो नाही.
आंबा खराब झाला. साखरांबी गोड ना, बाकी सगळे आंबे आंबट, पण तो कच्चा जरी खाल्ला तरी गोड
आणि मळी. हा.
तरी गोड असायचं.
लागायचा. साखरांबी आम्ही पडलेलेच असायचो तिकडे, दगड मारून मारून तिथं पाकट्या उपटायच्या आमच्या.
क्या बात. हा.
आता दगड मारता येत नाही, आता हात दुखतात का, आता सवय नाही
आता मारतात
क्रिकेट खेळ, तुम्ही क्रिकेट पण खेळायचात?
ना, तेव्हाची सवय आहे.
क्रिकेट खेळायचात?
नाही, क्रिकेट आम्ही नाही,
नाही, क्रिकेट नाही आम्ही जास्त खेळत.
तेव्हा नव्हतं. बाकी
आम्ही तर नाही झाला कोणी क्रिकेट क्रिकेटच्या ह्याच्यात नाही.
ते काय नाही, तुमच्या गावी रानात फिरणं हिंडणं.
तेव्हा मुंबईला जरी होतो तरी ते हे गोष्टी नाही आम्ही
हा.
विटी दांडू.
क्रिकेटचा.
नाही, विटी दांडू खेळलोय.
विटी दांडू होता, लगोरी होती,
विटी खेळ, लगोरी होती, विटी दांडू.
विटी दांडू खेळायचा.
क्रिकेट कमी, क्रिकेट कमी.
हा, मग लगोरी वगैरे नाही.
परत ते धनुष्यबाण, धनुष्यबाण ते जे ताराचा एक बाण बनवायचा आणि तेही त्याच्यात खेळायचा,
हा. बरोबर. बेचकी बेचकी.
अरे ते ए आम्ही
झाडाला मारायचा पण.
रामट्या, नळी नळी,
ते हे नली नली जी जे आहे ना,
हा, फटाक फटाक फटाक
फटाके फटाके, असोगीची गोळी, चिरफळ,
त्याच्यामध्ये अशोकी किंवा शिरपळ मारलं की नाही, हे मारलं की नाही,
त्याचा आवाज
फटाक करा आवाज यायचा. बंदूक, गावठी बंदूक आमची.
<laughs> हो हो. अरे वा.
शिरपळ असेल की नाही, शिरपळ तो टाकायचा आतमध्ये आणि मारून ते गज जसा आहे तो मारला की
हा हा हा. हा.
बंदूक सारखा पुढा आवाज व्हायचा त्याचा.
बंदूक सारखा आवाज यायचा.
वाव.
मग ते
म्हणजे हा फवारा मारण्याचा फवारा बघ असतो, तशी
हा
तशा पद्धती
पुढे नळी आणि ती पोकळ, त्याच्यामध्ये ती बी घालायची, फळ घालायचं असोगीचं किंवा चिरफळ, आणि ते वर्ण खाली रेटायचं, तर एवढ्या हवेच्या जोराने त्याचा फटाक
हा. बिया हा. हा हा.
ते
करून आवाज यायचा.
आ
लागायचं पण जोरात
हा.
अरे बापरे.
तसं होतं ते.
असोगा पण चालायचा ना, असोगा पण चालायचा.
असोगी, असोगी आणि चिरफला.
चिरपळ.
नाही तर मग टाकले आता ते टाकल्याचं पण करायचं,
टाकळ्याचे आपण हे करून
टाकल्याची गोळी बनवायची.
गोळी गोळी करायची,
टाकळ्याची पानं आहेत ना, त्याची गोळी करायची बारीक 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 बारीक, आणि
हा
ती भरायची.
ती आतमध्ये चेपायची.
हा हा हा.
ठासणीची बंदूक असते ना, तशी ठासून.
ते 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 पद्धती
तसेच जोराने लावायची, ती पण सुटायची जास्त.
पुढे गेले की धूर निघायचा
दूर निघायचं तर
हो, मला लय मजा यायची हं तुम्हाला.
असा पद्धत होती ते
अरे वा वा वा.
तेव्हा.
आणि ते वाजवायचात काय पानाने?
आता हा
ते ते करवंदीचं पानं, हेपेटी,
पानाचं कधी वाज
कसलं पण, कसली पण ते
कसली पण पानं.
वाजायची.
परत ती बासरी, बासरी पण वाजवायचं तेव्हा
हा.
हो
लोक.
बासरी, दादा बासरी वाजवायचे, त्यांचे
हो. होय काय?
आम्ही नाही जास्त वाजवली, आपल्याला ते बासरीचं नाही आवडत.
वडील पण वाजवायचे. यांच्याकडे पितळीची एक बासरी होती,
नाही. मी होय, मी बासरीशिवाय गुरं सगळे कुठं जरी असलं तरी माहिती पडणार आहे आज आला होता
बासरी वाजवायची.
ओ, क्या
बासरी वाजव. हा.
ते यांचे वडील पण बासरीमध्ये हुशार होते आणि ह्यांना पण यायचं.
बात है. हो.
मला कधी बासरी आलीच नाही.
ते आमच्याकडे
हा.
आपण पण नाही, बासरीमध्ये नाही.
पितळची होती.
पितळेची बासरी होती हा, पितळेची.
वाव.
हा.
मग तुम्ही सगळी गाणी वाजवायचात?
हम्म.
सगळे त्यांना
अजूनही वाजवू शकता ना?
चला आम्ही जातो आता.
त्यांची सुरावट चांगली होती.
हा
हा.
ओके काका, thank you. तुम्ही मस्त छान मला बाईट दिली.
चला,
Thank you.
Okay, आईची काळजी घ्या.
okay, चला मग आता जातो आता.
नाही, जेवून जा, जेवून जा भाऊ.
Okay okay.
नाही जेवण.